नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून आपण नवरात्रीचा उपवास हा कसा करायचा, उपवास करत असताना कोणते नियम पाळायचे आहेत, उपवास हा कोणी करावा, ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. येत्या 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. नवरात्रीचा उपवास हा विशेष करून ज्या व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीमध्ये गंभीर समस्या आहेत, जसं की हृदयविकार, मधुमेह किंवा उच्च रक्तदाब, त्यानंतर गर्भवती महिला, स्तनपान करणाऱ्या माता आणि लहान मुलांनी देखील उपवास करायचा नाही, तर कारण त्यांच्यासाठी उपवास हा हानिकारक ठरू शकतो. नवरात्री उपवासाचे मुख्य नियम म्हणजे तामसिक पदार्थ, कांदा, लसूण, मांसाहार आणि मसालेदार अन्न हे घ्यायचे नाहीत. त्याचबरोबर मद्यपान देखील तुम्हाला टाळायचं आहे. तुमच्या आहारामध्ये साबुदाणा, बटाटे, भगर, राजगिरा, फळे आणि फळांचे रस यांचा समावेश करायचा आहे. उपवासात तुम्ही जास्तीत जास्त पाणी पिणंसुद्धा टाळायचं आहे. जर तुम्हाला पाणी घ्यायचं असेल तर तुम्ही कोमट पाणी घेऊ शकता. उपवास हा पूर्ण निष्ठेने करायचा आहे आणि तो मध्येच सोडून द्यायचा नाही. जर एखादी अडचण आली असेल तर देवीजवळ क्षमा मागूनच मगच तो उपवास सोडायचा आहे. उपवास करताना तुम्हाला काही नियमांचं पालन करणं देखील गरजेचं आहे, जसं की उपवासादरम्यान स्वच्छता, उपवासादरम्यान शारीरिक आणि मानसिक शुद्धतेचं पालन देखील करायचं आहे. उपवास हा तुम्ही 9 दिवस करायचा आहे. पूर्ण उपवास हा मध्यंतरी हा कधीच मोडायचा नाही. काही जर का गंभीर किंवा एखादी अडचण किंवा एखादी समस्या आली तरच तुम्ही देवीची माफी मागून मगच उपवास सोडायचा आहे. उपवास करताना जास्त पाणी पिणं देखील टाळायचं आहे. कोमट पाणी घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे की तुमच्या शरीराला काही त्रास होणार नाही. उपवास करताना काय खायचं आहे, काय खाऊन उपवास करायचा आहे, तर उपवास करताना तुम्हाला साबुदाणा, भगर, वरई, राजगिरा पीठ, शिंगाड्याचे पीठ या पिठाची तुम्ही भाकरी बनवून खाऊ शकता. त्यानंतर फळे आणि भाज्या, बटाटा, रताळे, त्यानंतर कच्ची केळी, काकडी हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर फळांचा ज्यूस, दूध आणि ताक, पाणी, हिरवी मिरची, त्यानंतर आलं, लिंबाचा रस आणि मीठ हे तुम्ही खाऊ शकता. उपवास करताना तुम्हाला काय खायचं नाही, तर मांस आणि मासे, मांस, अंडी किंवा इतर कुठलाही समुद्री खाद्यपदार्थ, त्याच्यानंतर गहू, तांदूळ, डाळी, शेंगा, कांदा, लसूण तसेच मसालेदार पदार्थ, गुटखा, तंबाखू आणि मद्य ह्या पदार्थांचं सेवन तुम्हाला टाळायचं आहे. उपवास करताना तुम्ही ह्या गोष्टी खाऊ शकत नाही. उपवासाच्या काळामध्ये तुम्हाला काही गोष्टी टाळायच्या आहेत, जसं की तुम्हाला उपवासाच्या काळामध्ये वारंवार पाणी पिणं हे देखील टाळायचं आहे. त्यानंतर ताजं अन्न खायचं आहे. उपवास हा मध्यंतरी सोडायचा नाही. त्यानंतर कन्यापूजन करून आणि देवीला नैवेद्य दाखवल्यानंतरच उपवास हा सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्रीचा उपवास करताना काही नियमांचं पालन करून मगच उपवास हा करायचा आहे. उपवास करताना हे नियम नक्की पाळायचे आहेत. तसंच उपवास करत असताना काय खाऊन उपवास करायचा आहे आणि काय खायचं नाही ही संपूर्ण माहिती सांगितली आहे. त्यानंतर उपवास कोणी करायचा, उपवास कोणी करू नये. तर उपवास हा शक्य करून आजारी लोकांनी, त्यानंतर गर्भवती महिलांनी, गर्भवती स्त्रियांनी, स्तनदा मातांनी आणि लहान मुलांनी हा उपवास करायचा नाही. जर का व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.